नमस्कार, महत्त्वाची बातमी पाहूया. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यामध्ये दुरशेत फाटा येथे नदी किनारी एका सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणामध्ये पेण पोलीस ठाण्यात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. पोलिसांचा तपास यावर चालू आहे. गेल्या काही दिवसांपासून पेण तालुक्यातील दुरशेत फाटा येथे उग्र वास येत होता. त्यामुळे स्थानिकांच्या ही बाब लक्षात आली. त्यामुळे त्यांनी आसपासच्या परिसरात कुठले जनावर मरून पडले आहे का याचा शोध सुरू केला आणि तेव्हा बाळगंगा नदी किनारी एक भली मोठी काळी सुटकेस आढळून आली आणि या सुटकेसमधून उग्रवास येत होता. त्यामुळे दुरशेत गावचे सरपंच दशरथ गावंड यांनी तात्काळ गावच्या पोलीस पाटलांना बोलावून घेतले आणि त्यानंतर पेण पोलिसांनी या घटनेची माहिती दिली. काही वेळात पोलिसांचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सुटकेस उघडून पाहिली असता त्या साधारणपणे 20 ते 40 वयोगटातील महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. त्यामुळे पेण परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणामध्ये पेण पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे पथक या प्रकरणाचा तपास सध्या करत आहे. साधारणपणे 4 ते 5 दिवसांपूर्वी या महिलेचा खून करून मृतदेह बॅगमध्ये भरून दुरशेत येथे टाकण्यात आला असावा, असा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे.